जालन्यात पैशांच्या देवाणघेवाणीतून ट्रक मालकाने केली ट्रक ड्रायव्हरची हत्या, ट्रक मालक फरार, चंदनझिरा भागातील घटना. जालन्यात पैशांच्या देवाणघेवाणीतून तरुण ड्रायव्हरची हत्या करण्यात आली असून ही हत्या ट्रक मालकाने केल्याचे निष्पन्न झाले आहे. जालना शहरातील चंदनझिरा भागात पैशांच्या वादातून ट्रक मालकाने केलेल्या मारहाणीत ट्रकवर ड्रायव्हर म्हणून कामावर असलेल्या तरुणाचा जागीच मृत्यू झाला आहे. अझीम जमालुद्दीन शेख असं मयत ट्रक ड्रायव्हरचे नाव असून मयत ट्रक ड्रायव्हर हा मूळचा कानपूर येथील रहिवासी असून कामानिमित्ताने तो जालना येथे वास्तव्यास होता. मयत अझीम शेख हा तरुण ट्रक ड्रायव्हर म्हणून ट्रकवर कामाला होता. ट्रक मालक आणि ड्रायव्हरमध्ये पैशांच्या देवाणघेवाणीतून वाद झाला आणि या वादाचे रूपांतर हाणामारीत होऊन अझीम शेख याचा यात जागीच मृत्यू झाला. घटना घडली तेव्हा मयताचा साला घटनास्थळी उपस्थित होता, अशी माहिती जालन्याचे पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी दिली. या घटनेतील आरोपी निष्पन्न झाला असून आरोपीच्या शोधासाठी तीन पोलीस पथके रवाना झाल्याची माहिती पोलीस अधीक्षकांनी दिली. यावेळी जालन्याचे पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी पोलीस पथकासह घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली असून पुढील तपासाला सुरुवात केली.